कुठे जायचं? तपोवनात जायचं?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज काही विशेष नाही ब्लॉग बनवायचं, खूपच दिवसांनी बनवतोय. आम्ही चाललोय अनिकेतच्या प्लॉटवर.
प्लॉटवर जायचं का तपोवनात जायचं?
तपोवनातही जाऊ, प्लॉटवरही जाऊ आणि तपोवनात जाऊन जरा चक्कर मारून येऊ. काय बोलतो?
चलो.
चलो. आम्ही दोघं नाशिककर, हा छत्रपती संभाजीनगरकर आहे, पण लावतोय स्वतःला नाशिककर, पण राहतो आम्ही पुण्यामध्ये.
राहतो. बळजबरी पुणेकर.
बळजबरी पुणेकर आहे सध्या तरी आम्ही. हा आडगाव नाका आहे ना? तर आमचं डिसाईड झालं आहे, पहिले आपण जाऊया तपोवन साईडला. तपोवनात मी तरी खूप वर्ष झालो गेलो नाहीये. तू कधी गेला लास्ट टाइम तपोवनमध्ये?
आम्ही नेहमी येतो. मागच्या
हा, तू राहतो तिथं, त्याच्यामुळे तू जातो इकडे, तुला जवळ पण आहे. मला तर खूपच दिवस झाले. मस्त सावली आहे, अप्रतिम. अरे वाटतं ना? हे पूर्ण पॅक असतं जेव्हा कुंभमेळा असतो तेव्हा.
सकाळी सकाळी मस्त वाटत. कुंभमेळ्याच्या वेळेस तर.
सर्व साधू महंत यांचे आखाडे, त्यांची सर्व बसायची ठिकाणं इथे सुद्धा बसले असते, पूर्ण रोडला बसलेले असतात ते.
काय वाजते का?
Say a command.
Button दाबले गेले.
Say a command.
इथे काही दिवसांपूर्वी प्रभू श्रीरामांचा एक स्टॅच्यू बसवण्यात आला आहे.
Cancel.
तुम्हाला दिसतोय का नाही आता तरी काय माहीत नाही, आपण बघणारच आहोत तो असेही. आणि अशा प्रकारे आपण आलेलो आहोत तपोवन येथे.
लपले असेल. काय रे तिकडे?
आणि अशा प्रकारे आपण तपोवन येथे पोहोचलेलो आहोत. अभी जब नासिक में कुंभ मेला होगा तो यहाँ पे बहुत सारी भीड़ होगी. यहाँ पे आप देख सकते हो प्रभु श्री राम जी का वनवास स्थान, जहाँ पे वो रहे थे.
तेच लोकेशन आहे. तर हा जो परिसर आहे तपोवनचा, हा आहे त्रिवेणी संगम. आता अजून भरपूर आहे इथे.
उपवासाचा फ्लो तुटला पण.
जसं की मी तुम्हाला आता बोललो मागच्या व्हिडिओमध्ये की आपण ती मूर्ती बघत आहात का नाही, तुम्हाला दिसते की नाही ते माहीत नव्हतं. तर आम्ही सध्या आता त्या मूर्तीकडेच चाललेलो आहे. ही मूर्ती आताच स्थापन झाली नाशिकमध्ये. भव्य असा कार्यक्रमही होता या मूर्तीसाठी. दिसते का? ही मूर्ती आहे ती अतिशय भव्य अशी प्रभू श्रीरामांची. तर तुम्ही नाशिकमध्ये तपोवन या ठिकाणी याल तर या ठिकाणी अवश्य भेट द्या.
अबे इसको तो मैं पीछे लगा रहा था, फोटो नहीं खिंचवा रहा, दिखा ये इतना दबा रहा था मैं, ऐसे फोटो खिंचा रहा मैं.
रामसृष्टी उद्यान आहे. असं एकंदर परिसर आहे हा. आता जो स्पॉट दाखवतो मी तो शूर्पणखा की नाक जहाँ पे काटी हुई थी लक्ष्मण जी ने, उनका मंदिर यहाँ पे. हे लोकेशन हे आहे ते. तिथे तुम्ही जर मध्ये जाल तुम्हाला त्या मंदिरमध्ये पुढे भेटेल. मी जातोय मध्ये आता. आता आलोय आपण ज्यूस घ्यायला. तिचं नाव आहे the juice palm. Aniket बोलला की इथलं ज्यूस अतिशय चांगलं आहे, तर आपण ते ट्राय करू आता.
हां, रिक्षा स्टँड वाटतं ते. इथं आपली गाडी अडकली आत्ता. इथे आहे रिक्षा स्टँड आणि आपली गाडी नेमकी इथे होती. आपलं झालं आहे आता इथं फिरून. आता निघतो आहे घरी. आईचा फोन आलेला आहे, जेवायला वाट बघते आहे. तर बघूया आता. अनिकेत गाडी काढतोय. ये ना. आणि या प्रकारे आम्ही आता निघालो आहे. आणि आता आम्ही निघालो आहे घरी. ऊनच खूप होतं ॲक्च्युली. आम्हाला थांबायचं होतं, पण उन्हामुळे आम्ही जरा निघालो. संध्याकाळी भारी वाटलंय ना? संध्याकाळी भेटायचं आहे का?
संध्याकाळी किंवा एकदम सकाळी येऊ.
तुझं ऑफिस का सुटणार आहे?
ऑफिस काय अनऑफिशियल सुट्टी आहे.
आजचं संध्याकाळचं आणि ऑफिसला सुट्टी आहे, तुला माहिती आहे मला. पण संध्याकाळचं भेटणार आहे का नाही बुवा असं बघू आपण.
हा.
हा रोडच खूप आवडतो मला बरं का अनिकेत. मस्त वाटतं फिरायला.
सकाळी पण छान वाटतं.
उद्या मॉर्निंग वॉकला यायचं इथं मग.
हा,
डन, डायरेक्ट डन. आमचं आत्ताच ठरलं की उद्या मॉर्निंग वॉकसाठी इथे यायचं. अनिकेतने डायरेक्ट डन केलंय. जर ब्लॉग आला तर समजून घ्या आम्ही आलोय. जर माझा ब्लॉग नाही आला उद्या तर समजून घ्या आमच्याकडनं उठून नाही गेलोय सकाळी. आम्ही घरातच झोपलेलो असू. हा आहे मुंबई आग्रा हायवे. आता हायवे तरी आहे आपण, पण आपण चाललो आता अनिकेतच्या घरी, कारण की आपली बाईक अनिकेतच्या घरी लावली आपण आणि तिथून आपण अनिकेतच्या गाडीत आलो होतो. आता अनिकेत आपल्याला त्याच्या घरी घेऊन जाईल, तिथून आपली बाईक घेऊन आपण आपल्या घरी.
प्रस्थान करणार आहोत. आणि आपण आलो आहे अनिकेतच्या घराजवळ. समोरच अनिकेत राहतो. तर अनिकेत भाऊ त्यांची गाडी पार्क करतील, आम्ही उतरतो. आता उतरू का?
हा, उतर.
लवकर. आणि गाडी पार करतोय अनिकेत. झाली आजची छोटीशी ट्रिप आपली. आपण यायला पाहिजे होतं ॲक्च्युली जेवण करून. ठीक आहे ना, बघूया नंतर. चला आणि ते छोटी ट्रिप झाली आमची, छोटी ट्रिप झाली इथल्या इथे. चल मग येऊ का? गाडी आहे माझी. नाही नाही, पाणी नको आता. आता ऑलरेडी खूप उशीर झाला भाऊ. हे अनिकेतचं घर, हे आपलं हेल्मेट. आणि आता आपण निघूया आपल्या घरी.
चावी.
भरपूर उशीर झाला आहे. कोणती चावी?
तुझ्या बाईकची.
आहे ना, माझ्याकडेच आहे ना. आपली बाईक तिथे आहे. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण नंतरच, लवकरच. ठीक आहे, ओके.
सकाळी.
जायचं का उद्या घरात? तू उठत असेल तर मला फोन कर, मी तर उठतोच सकाळी.
हो ना, ये ना. चालेल.
ठीक आहे, चलो.